लाईव्ह?
हा, आता हॉरिझॉन्टल
दिसताना आता बरोबर दिसतंय. आपण आता शिवसेनेच्या राजयोग या कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी शिवसेनेची रॅली, प्रचार रॅली निघणार आहे. मात्र तब्बल आता किती वाजले? 11:15 झालेले आहेत. कार्यकर्त्यांना 9चा टायमिंग दिला होता, मात्र अजूनपर्यंत ही रॅली दिसत नाही निघताना. नेमकं काय कारण असावं हे आपण जाणून घेणार आहोत. कार्यकर्ते जमलेले आहेत, मात्र हा प्रचाराच्या दरम्यान लहान लहान गोष्टी असतील, मात्र हा वेळ फार महत्त्वाचा असतो, कारण या प्रचारामध्ये वेळेला महत्त्व जर दिलं गेलं नाही तर मतदारापर्यंत कसे पोहोचणार हा मोठा प्रश्न असतो. आज आपण प्रचार रॅलीसाठी ही कव्हर करण्यासाठी आपण आलो होतो, मात्र या ठिकाणी अजूनही लोक जमा झालेले दिसत नाही. जमा झालेले दिसतात, मात्र रॅली का निघत नाही म्हणून मोठा प्रश्न आहे. लोकेश, लाईव्ह चालू आहे, रॅलीचं टायमिंग दिलं, अजून रॅली निघत नाही, काय कारण काय? त्यांना पण माहिती नाही. बघूया, ते महिला मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत. हे कार्यालय आणि हे रॅलीचं नियोजन आहे असं या इथून सांगितलं आहे. बघूया.